महिला, भारतीय महिला आणि भारतीय महिलांची सौभाग्यकांक्षिणी असलेली सौभाग्यवती महिला. कुंकू, नथ, गजरा, पायातील जोडवे, हातातील चुडा अशी महिलांची विविधांगी आभूषणं आणि या आभूषणामध्येच नटलेली आमची मायमाऊली हळदी कुंकू लावते, एकमेकांना ओटी भरते, सुवासिनी म्हणून एकमेकांच्या पायाही पडले जाते. त्यांच्यातील एकमेकातील आदरभाव हीच आमची खरी भारतीय संस्कृती. आणि याच संस्कृतीचं माहेरघर म्हणजे आमची पंढरी नगरी, पंढरपुर. आणि ही पंढरपूरची नामदेव पायरी. नामदेवराय, तुकोबाराय, संत ज्ञानेश्वर महाराज, सर्व संतांचं माहेरघर म्हणजे विठ्ठलाचं मंदिर. भक्त पुंडलिकांचं माहेरघर म्हणजे विठ्ठलाचं मंदिर. सावळे रूप सुंदर विठ्ठल मनोहर,
सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर रूप मनोहर, राहो निरंतर हृदय माझे सावळे.
सावळे रूप सुंदर विठ्ठल मनोहर असं ज्याचे वर्णन केले जाते तो विठ्ठल. आत्मा अविनाश विटेवरी असं संत एकनाथरायांच्या अभंगामध्ये वर्णन केले जाते. म्हणजे ज्याचा कधीही विनाश पावणार नाही असा विठ्ठल. त्याच विठ्ठलाच्या वामांगी उभी असणारी आमची रुक्मिणी माता. आणि इथेच तयार होतो तो चुडा, माये रुक्मिणी मातेचा चुडा. चुडा रुक्मिणीच्या पायावर दर्शन करताना संक्रांतीच्या वेळी व इतरही वेळी सौभाग्याचं लेणं म्हणून स्वतःच्या सौभाग्याच्या आशीर्वादासाठी जो ठेवण्यात येतो आणि आशीर्वाद सौभाग्यकांक्षिणीचा मागितला जातो तो म्हणजे चुडा. रुक्मिणीच्या पायावर ठेवतात तो चुडा. हाच तुमचा आणि आमचा चुडा, लाख मोलाचा लाखेचा चुडा. खरोखरच मातेबरोबर आणि सौभाग्यकांक्षिणीबरोबर तयार होतो तो चुडा. राजस्थान येथील लकेरी समाज पंढरी नगरीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून राहतोय.
आणि याच लकेरी समाजाच्या 50 ते 60 कुटुंबामधून मोठ्या भक्तिभावाने रुक्मिणी मातेची सेवा करण्याच्या उद्देशाने आणि पर्यायाने सौभाग्यवतीची सेवा करण्याच्या उद्देशाने चुडा तयार केला जातो. चुडा, लाखेचा चुडा. हा चुडा लाख, रांजा, पिवळी माती, बेगडपान, चौकडा, तागदान, लाकडाचे शैल्य, ठसा, मिडल, पिवळी 500% गुलाबी, पिवळा व केशरी रंग, दगडी तळ्या, पाणी ठसे यांच्या मार्फत तयार केला जातो. जात्यासारख्या एका दगडाच्या पाट्यावर हा चुडा पहिल्यांदा आपटला जातो आणि त्याच वेळेस काचेची आणि टिकल्यांची कलाकुसरही या चुड्याला केली जाते. लाख व रांजा गरम करून वितळवला जातो आणि हा वितळवत असताना त्यामध्ये पिवळी माती तसेच बेगडपान घालून त्याचा लगदा तयार केला जातो. हाच पिवळा लगदा नंतर चुड्यामध्ये घातला जातो. हा पिवळा लगदा दगडी पाटावर तयार करून नंतर लाकडाच्या एका ठशामध्ये घालून डेऱ्यासारख्या आकाराच्या भट्टीमध्ये तो तापून त्याला आकार दिला जातो. पोटामध्ये लाल रंग असणारा, वरून पिवळी चकाकी असणारा आमचा चुडा मायभगिनींचा चुडा, सावित्रीचा चुडा, सौभाग्यवतीचा चुडा म्हणून प्रसिद्ध आहे. चुड्याचे तसे अनेक प्रकार आहेत. हा चुडा तयार करण्यासाठी मी म्हटल्याप्रमाणे कोळशाच्या आधारावर डेऱ्यासारख्या एका भट्टीतच तयार केला जातो. तेथेच याला रंग दिला जातो आणि तेथेच त्याला आकारही दिला जातो. गोरगरिबांना आणि आमच्या शेतकरी मायभगिनींना चुडा हा सोन्यासारखा वाटावा याकरता कोळशावर तापून त्याला आकार देत असताना कुठेतरी पिवळी चकाकी असलेली चमकीचा कागद याला लावला जातो. चुड्याचे तसे अनेक प्रकार. रुक्मिणी मुकुट चुडा, नामदेव मुकुट चुडा, करवती मुकुट चुडा, गजरा मुकुट चुडा, तोडी मुकुट चुडा, देवपाणी मुकुट चुडा, कायदडा मुकुट चुडा, काशी खडा असे अनेक चुड्याचे प्रकार पंढरीमध्ये बघावयास मिळतात. यामध्ये हल्ली मॉडर्न जमान्यात काचेचे तुकडे लावणारे व कलाकुसर तयार करून उपलब्ध असणारे चुडे तयार आहेत.
तेथेच काही वेळामध्ये चुडा हा गरम केला जातो आणि हा चुडा गरम झाल्यानंतर वाळवण्यासाठी तिथेच ठेवला जातो. हा वाळवून झाल्यानंतर चुडा एका सोन्याच्या लखाकीप्रमाणे आणि चकाकीप्रमाणे दिसतो आणि मनाला भुरळ पडते की हा सोन्याचाच चुडा आहे. याच चुड्याबाबत लकेरी समाजातील परंपरागत व्यापारी असलेले राजेंद्र झवेरी काय म्हणतायत?
संक्रांतीमध्ये चुड्याचं काय महत्व आहे काय?
ही चुड्या संक्रांतीचं महत्त्व म्हणजे लाखापासून तयार करतो आपण आणि व्यवसायाला जेव्हा बायका जातात, बाहेर महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रातून येतात आणि ती चुडा घातल्याशिवाय व्यवसायाला जात नाही. तर संक्रांतीला जाऊन फार मोठा मान आहे. फार महाराष्ट्रातून पूर्ण लांब लांब लोक येतात.
कशा पद्धतीने हा चुडा बनवला जातो?
हा लाखापासून तयार करतो आम्ही. 2-3 नमुने लाख असते, लाख बाहेर घालून आणतो आणि ते चुडा तयार करतो. वर्षभर आम्ही तयार करत असतो आणि संक्रांतीला मोठे खप असतो.
किती या चुड्याच्या माध्यमातून कितीचा टर्नओव्हर होतो?
4-5 लाख रुपये टर्नओव्हर होतो.
बरं. किती वर्ष झाले तुम्ही हा व्यवसाय करता?
आमचे बापदादापासून आम्ही करतो. कारण तिला ज्या टायमाला आपण व्यवसाय लेडीज बायका सगळ्या व्यवसायाला जातात, ही चुडा घातल्याशिवाय व्यवसायाला सवासण्या बाया जातात, सवासण्या दिले नाही आणि महत्त्व चुड्याचा असाच चुडा घातल्याशिवाय व्यवस्था येत नाही. संक्रांतीला ह्याचा फार मोठा मान आहे चुड्याचा.
चुड्याचा व्यापार करीत असताना चुडा हा गरम पद्धतीने तयार केला जातो, त्यामुळे त्याला गरम बांगड्या असेही नाव आहे.
ए गरम चहा, गरम चहा.
यमधर्माचा दूत म्हणून खुशाल राहो खडा, धन्य हा सावित्रीचा चुडा, धन्य हा सावित्रीचा चुडा. चुडा आमच्या पंढरपूरचा ब्रँड. तुम्ही म्हणाल ब्रँड कसा? पंढरपुरात तर विठ्ठल हा एकमेव ब्रँड आहे, पण त्या विठ्ठलाबरोबरच त्याच्या वामांगी उभी असणारी रुक्मिणी माता, या रुक्मिणी माते बरोबरच अखंड महाराष्ट्रातील सौभाग्यवतींचा असणारं सौभाग्याचं महत्वाचं आभूषण म्हणजे आमचा चुडा. खरं तर पुरातन कालामध्ये एक घटना होती की जमीनदार, वतनदार, श्रीमंत लोक ह्यांच्या घरातील मायभगिनी हातामध्ये पाटल्या, बिलवर, तोडे ह्या सोन्याने घालून मिरवत होत्या. पण आमच्या गोरगरीब शेतकऱ्याच्या मायमाऊलीला, गोरगरीब सर्वसामान्य माणसाच्या मायमाऊलीला घालायला मात्र सोनं नव्हतं. त्यावेळेसच त्यांचा सोन्यासारखा लाख मोलाचा आधार देणारा ठरला तो म्हणजे आमचा चुडा.
या चुड्यापासून मोठं अर्थकारणही आहे आणि मोठा विज्ञानवादही या चुड्यामध्ये दडला आहे. चुड्यामध्ये मोठं अर्थकारणही दडलंय. आज पंढरपूर सारख्या नगरीच्या बाजारातून आणि कारखानदारातून निर्माण होणारा हा चुडा मुंबईसारख्या झवेरी बाजारमधल्या मोठ्या बाजारपेठेमध्ये मोठ्या क्षमतेनं जातोय आणि तिथेही पंढरपूरचं नाव आणि चुड्याचं नाव एका वेगळ्या अदबीनं लोकांना घ्यायला लावतोय. ही चुड्याची आमची खासियत आहे. चुड्याचं अर्थकारण जसं आहे तसा चुड्याचा विज्ञानवादही आहे. चुडा हा द्रव पदार्थामध्ये मोडतो, त्यामुळे चुड्याच्या माध्यमातून ज्यावेळेस चुडा हा महिलांच्या हातामध्ये मिरवला जातो त्यावेळेस असं म्हटलं जातं, आयुर्वेद शास्त्रही असं सांगतं की महिलांच्या शरीरामध्ये असणारी ज्ञानेंद्रियांना कंट्रोल करण्याचं काम जे ती ही लाख करते, तो रांजा करतो, त्या माध्यमातून हे चुडा करतात. त्यामुळे असं म्हटलं जातं की महिलांची आभूषणे ही महिलांना अतिप्रिय असतात, त्यामुळेच पुरुष वर्गाला आनंद होतो. पण ज्यावेळेस आयुर्वेदातलं कारण कळतं की महिलांची आभूषणे महिलांच्या नियंत्रणावर आणि ज्ञानेंद्रियांवर कंट्रोल करतात, त्यावेळेस कुठेतरी त्या आभूषणांचा आदर करावाच असं वाटतं. या नगरीतील विठू माऊलीचा चुडा, ज्या विठू माऊलीला सारे भाविक माऊली म्हणतात त्यांचा हा चुडा. लकेरी समाजाची मूळ परंपरा असलेला हा आमचा चुडा आजही राजस्थानानंतर महाराष्ट्रासारख्या पंढरी नगरीमध्ये स्वतःचं अस्तित्व टिकवतोय आणि मायमाऊली वारकऱ्यांच्या मायभगिनींना चुडा हा स्वतःकडे आकर्षित करून घेतोय. पंढरपूरची वारी आणि पंढरपुरातील संक्रांतीचा सण हा चुड्याशिवाय पूर्ण होत नाही, त्यामुळे चुड्याला पंढरपुरात विशेष महत्व आहे. अशाच काळाच्या पडद्याआड लपलेल्या या चुड्याची ही महती तुमच्यासमोर घेऊन येताना विशेष आनंद होतोय. लाख मोलाचा तुम.